नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज खीर बनवते, पण मी वेगळ्या पद्धतीची खीर बनवते. त्यासाठी मी इथे 2 चमचे रवा घेतला आहे. हो का, 2 चमचे दुधाची पावडर घेतली आहे. इथे थोडंसं दूध गार करून घेतलं आहे, केशर घेतलं आहे आणि अर्धा पाव चमचा वेलची पावडर. ही थोडीशी 150 ग्रॅमला कमी शेव घेतली आहे आणि तूप लागेल आपल्याला. इथे काजू, बदाम आणि मनुका मी थोडंच घेतलं आणि हा मनुका माझ्या घरचाच आहे, बनवलेला मी मे महिन्यात. आता आपण पहिल्यांदा काय करूया, ही शेव आहे ती आणि रवा भाजून घेऊया. त्यामध्ये थोडं तूप टाकून घेते आणि जास्त तूप नाही टाकायचं, नाहीतर मग काय होतं माहिती आहे, दुधाच्या वरती ना मग तुपाचा तवंग येतो सगळा. आणि ते तवंग ना मग बरोबर नाही वाटत बघायला पण. आता याच्यात शेव भाजून घेते आणि गॅस मी कमीच ठेवला आहे. आणि या कढईमध्ये कोणता पण चमचा चालतो. शेव थोडी लाल करून घ्यायची. ह्या शेवच्या ठिकाणी तुम्ही ना गव्हाची शेव पण वापरू शकता. एवढी लालसर करायची, जास्त पण लाल नाही करायची, नाही तर मग ती करपल्यासारखी वाटणार. आता हिला मी काढून घेते. पहिल्यांदा रवा भाजून घेऊया. आणि रवा 2च चमचे घ्यायचा. आणि रवा जास्त घेतला ना मग ते शिऱ्याचा प्रकार होऊन जातो. आणि ह्याच्यामध्येच ना रवा भाजता भाजता हे काजू, मनुका आणि बदाम पण भाजून घ्यायचे, वेगळे भाजायची गरज नाही किंवा तुपात पण तळून घ्यायची गरज नाही याला. आणि मी गॅस एकदम कमी ठेवला आहे, कमी गॅसवर भाजून घेते. रवा आता झाला आहे भाजून. रव्याबरोबर काजू, मनुका आणि बदाम पण व्यवस्थित भाजून झाले. आणि मी एकदाच ते तूप टाकलं होतं शेव भाजताना आणि त्यानंतर मी तूप नाही रवा भाजताना टाकलं आहे, आणि त्याच्यामध्ये ते होऊन गेलं बरोबर. आता मी दूध टाकते. आणि मंडळ मी मेन मेन वस्तू दाखवायला विसरले तुम्हाला, साखर. नंतर दाखवते मी तुम्हाला. हे अर्धा लिटरला थोडं कमी दूध आहे.
आता दुधाला आपल्या चांगली उकळी आली पाहिजे आणि यातच आपण शेवया टाकून घेऊया. सगळं पुसून वगैरे घ्यायची. कशाला नाही एवढं तुपात भाजले आपण, कशाला फुकट घालवायचं. ह्याच्यात दूध जर लागलं तर मी टाकणारच आहे, म्हणजे मी आता टाकतेच आहे. पूर्ण टाकले मी अर्धा लिटर. आणि आता गॅस कमी करते आणि दुधाला उकळी येऊन दे. हे बघा मंडळी, ही दूध पावडर आहे. या दूध पावडरमध्ये मी हे 2 चमचे दूध टाकून घेते आणि व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं. आणि गारच दूध टाकायचं, नाहीतर मग त्याच्या गुठल्या बनतील. एकदम गार दूध घ्यायचं. आता याच्यामध्ये मी साखर टाकून घेते. हा चमचा आहे, ह्या चमच्याने मी 7 चमचे साखर घेतली आहे. हा माझा साखरेमधलाच चमचा आहे. आता याला परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि केशर पण टाकलं आहे मी ह्याच्यात. आता हे मी दूध ओतते. मिल्क पावडर टाकली ना की चव खूप भारी येते. आणि बोलेन तुम्हाला वेगळ्या प्रकारची खीर, एकतर नुसती रव्याची असते किंवा नुसती शेवची तरी असते, किंवा अजून माझ्याकडे नारळाची पण खीर आहे, ओल्या नारळाची दुधातली खीर, ती पण मी दाखवेन तुम्हाला. पण तुम्ही व्हिडिओ बघत जा प्लीज. आता यातली साखर विरघळेल. काय काय जणांना घट्ट आवडते, काय काय जणांना पातळ आवडते, तर जसं आपल्याला आवडेल त्याच्यावर आहे. आणि जर तुम्हाला 7 चमच्यापेक्षा जास्त साखर पाहिजे असेल, गोड अजून पाहिजे असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता त्याच्यामध्ये. आता मी थोडीशी वेलची पावडर टाकते. वेलची आणि सुंठ मिक्स आहे. हा, हे बघा, एवढीच घेतली. केशरमुळे दुधाला कलर पण बघा आणि तुपाचं कुठेच काय दिसत नाही बघा. मी दूध एकदम तूप कमी टाकलं, एकदम छोटे चमचे, 1.5 चमचा टाकला आहे. नाही तर आपण खीर शेवया भाजताना पण तूप टाकतो, रवा भाजताना पण तूप टाकतो आणि मग तुपच तूप होतं ते.
आता 5 मिनटात उकळी आली की गॅस बंद करणार, कारण मी जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही करणार, कारण ती नंतर थंड झाल्याच्या नंतर आकसून जाते. मी अजून 1 चमचा साखर टाकली आहे, तोच चमचा 1 चमचा टाकली. आणि आता ही बघा घट्ट होत आली आहे. मी आता गॅस बंद करते. झाली आपली खीर. ही बघा मंडळी, माझी मिक्स खीर, शेव आणि रव्याची खीर तयार झाली आहे. आणि बघा एवढी घट्ट आहे. आता मी पहिल्यांदा देवासाठी काढून ठेवते. देवाला नैवेद्य दाखवायचं आहे ना मला. माझ्या व्हिडिओला उशीरच झाला, कारण माझी तब्येत पण नव्हती बरी. ही देवाला काढून ठेवते मी. आणि नंतर आता ही सगळ्यांना खायला देते. आणि तुम्हाला बोलले ना मी, आपली मिल्क पावडर टाकली ना की एकदम रबडीसारखी होते खीर. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.